नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, शरद पवारांना मोठा धक्का बसलाय. नेमकी कसा बसलाय तेच आपण आज थोडक्यात जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, राज्यात पुढील काही दिवसामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार आहेत. मात्र या निवडणुकीपूर्वी पक्षांतराला वेग आल्याचं पाहायला मिळतंय. आतापर्यंत महाविकास आघाडीमधील अनेक दिग्गज नेत्यांसह पदाधिकाऱ्यांनी महायुतीमध्ये प्रवेश केलाय. महायुतीमध्ये सुरू असलेले इनकमिंग अजून सुरूच आहे. याचा सर्वाधिक फटका हा शिवसेना ठाकरे गटाला बसलाय. शिवसेनेला पडलेल्या फुटीनंतर अनेक बड्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिवसेना शिंदे गट आणि भाजपात प्रवेश केलाय. तर दुसरीकडे राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेसच्या अनेक नेत्यांनी आपल्या पक्षाची साथ सोडून भाजप आणि महायुतीमधील इतर पक्षात प्रवेश केलाय. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाविकास आघाडीला लागलेली गळती अजूनही थांबायचं नाव घेत नाहीये. पक्षप्रवेश सुरूच असल्यानं महायुतीमध्ये सुरू असलेले हे इनकमिंग आता महाविकास आघाडीमध्ये मोठी डोकेदुखी ठरले. पक्षाला लागलेली गळती रोखण्याचं मोठं आव्हान आता महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षासमोर असणार आहे. दरम्यान आता पुन्हा एकदा राज्यात राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का बसलाय. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दिलीप वळसे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. त्यांनी आपला राजीनामा पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे सोपवला आहे. ते आता राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार आहे. दरम्यान ऐन महापालिका निवडणुकीच्या तोंडावर हा राष्ट्रवादी शरद पवार गटाला मोठा धक्का मानला जातो. दिलीप वळसे हे राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करणार असल्यानं हिंगोली जिल्ह्यात अजित पवार गटाची ताकद वाढणार आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीला मोठं यश मिळालं होतं. मात्र विधानसभा निवडणुकीपर्यंत त्यांना हे यश टिकवता आलं नाही. विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. महायुतीनं जोरदार पुनरागमन केलं. त्यानंतर महाविकास आघाडीमधून महायुतीमध्ये जोरदार इनकमिंग सुरू झाली आणि ते अजूनही सुरूच आहे. आतापर्यंत अनेक नेत्यांनी महायुतीमध्ये प्रवेशही केला आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.